नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. पितृपक्ष सुरू झाला आहे म्हणून आपण आजपासून पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपी पाहणार आहोत. आज आपण पाहतोय तांदळाच्या खिरीचे दोन वेगवेगळे प्रकार. एक म्हणजे तांदळाची पारंपरिक खीर आणि दुसरी म्हणजे तांदळाची रबडी खीर म्हणजेच कॅरमल खीर. दोन्ही खीर बनवण्याच्या पद्धती एकमेकींपेक्षा वेगळ्या तर आहेच आहेत, शिवाय रंग आणि चवसुद्धा एकमेकींपेक्षा अगदी भिन्न आहेत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पारंपरिक पद्धतीची तांदळाची खीर आणि नेहमीपेक्षा वेगळी अशी कॅरमल खीर म्हणजेच रबडी खीर. पारंपरिक तांदळाची खीर करण्यासाठी इथे आपल्याला सहा चमचे अख्खा बासमती तांदूळ घ्यायचा आहे. सहा चमचे म्हणजे साधारणपणे पाववाटी. तसं तर तांदळाची खीर करण्यासाठी तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ वापरू शकता. बासमती तांदूळ अधिक सुवासिक असतात. आंबेमोहर तांदूळ देखील तुम्ही वापरू शकता. आंबेमोहर तांदूळ सुवासिक तर असतातच, शिवाय चिकटही असतात, त्यामुळे खीर चांगली मिळून येते. आता हा तांदूळ आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे. खरं तर पारंपरिक खिरीच्या पद्धतीमध्ये तांदूळ दोन तीन तास चांगला भिजवला जातो आणि मग त्याची खीर केली जाते, परंतु आज आपण तसं करणार नाही आहोत, फक्त स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्यातील सगळे केमिकल निघून जातील. आपले तांदूळ स्वच्छ धुवून झाले, त्यातील सगळं पाणी निथळून काढून झालेलं आहे. आता आपल्याला खीरसाठी दहा बारा बदामाचे काप, पाच सहा काजू पाकळ्या, पाच सहा पिस्त्याचे काप आणि एक चमचा चारोळी घ्यायची आहे. या व्यतिरिक्त आपल्याला एक लिटर म्हशीचं दूध म्हणजेच फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे. तुम्हाला गाईचं दूध वापरायचं असेल तर तुम्ही गाईचं दूध देखील वापरू शकता. हे पहा, एक लिटर दूध मी आधीच उकळून घेतलेले आहे. आता गरम कढईमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला आपण निथळून घेतलेला तांदूळ घालायचा आहे आणि मंद आचेवर हा तांदूळ आपल्याला रंग बदलेपर्यंत म्हणजे अगदी फुलेपर्यंत एकसारखा भाजत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मंद आचेवरच तांदूळ भाजायचा आहे. आणि हो, हे पण लक्षात ठेवा की तांदळाचा आपल्याला पूर्णपणे रंग बदलू द्यायचा नाही. रंग बदलायला सुरुवात झाली की आपल्याला तांदूळ काढून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या तांदळानं रंग बदलायला सुरुवात केली आहे आणि तांदूळ थोडे फुलायला देखील लागलेत. आता आपण हे तांदूळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच उरलेल्या तुपामध्ये आपल्याला मंद आचेवर एक मिनिट ड्रायफ्रूटचे काप तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स तुपावर तळून घेतले की ते क्रंची होतात, हलके होतात आणि मग ते खिरीवर तरंगतात. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स खीरवर तरंगले ना तर खिरीची शोभा आणखी वाढते. आपले सगळे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून झालेत. आता आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण तुपावर परतून घेतलेले तांदूळ देखील थंड झालेत. आता मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे तांदूळ घालायचे आहेत आणि जाड रव्यासारखे हे तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी एका मिनिटातच तांदळाचा जाड रवा तयार झाला आहे. आता एक खोलगट जाडबुडाची कढई अथवा पातेले घ्यायचे आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचे आहे. अशा प्रकारे दोन चमचे पाणी घातलं ना तर दूध कढईला खाली लागत नाही.
मी इथे खिरीसाठी अरुंद खोलगट हंडीचा वापर करतोय. अशा प्रकारे अरुंद खोलगट हंडीचा वापर केला ना तर आपली खीर दीर्घकाळ गरम राहते. हे पहा, आपल्या दुधाला खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि मंद आचेवर दोन मिनटं हे दूध आपल्याला पळीच्या साहाय्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे. दोन मिनटं हलवल्यानंतर आपण जो तांदळाचा जाड रवा तयार केला आहे ना तो यामध्ये घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा तांदळाचा रवा आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं दोन मिनटं एकसारखा हलवत राहायचा आहे. यानंतर खिरीवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला या खिरीला दहा मिनटं अशीच उकळू द्यायची, म्हणजे आपल्या तांदळाचा रवा अगदी व्यवस्थित शिजेल. हो, परंतु झाकण ठेवताना आपल्याला झाकण पूर्ण बंद करायचं नाही आहे, थोडीशी फट ठेवायची, नाही तर आपलं सगळं दूध उतू जाईल. दहा ते पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपलं दूध पहिल्यापेक्षा आता थोडंसं आटलेलं आहे आणि घट्ट देखील झालं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे आणि ती पळीच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, विरघळून घ्यायची. साखर घातल्यानंतर आपलं दूध आणखी थोडंसं पातळ होणार आहे, म्हणून आपल्याला यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दहा मिनिटं हे दूध आपल्याला असंच उकळू द्यायचं आहे. लक्षात ठेवा, झाकण ठेवताना थोडीशी फट ठेवायची आहे. मी एक वाटी साखरेचा वापर केला आहे, तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. दहा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, दहा मिनिटानंतर आपलं दूध आणखीन थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. वेलची जायफळ पूड व्यवस्थित मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला पाच सहा केशरच्या काड्या घालायच्यात आणि त्या मिक्स करून घ्यायच्यात. तळलेले ड्रायफ्रूट्स देखील घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर कढईच्या कडेला लागलेलं जे आटलेलं दूध असतं ना ते सुद्धा आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि या दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं, झाकणाला थोडी फट ठेवायची आणि दहा मिनटं हे दूध आपल्याला असंच उकळू द्यायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा दहा मिनटं झाकण ठेवल्यानं आपले ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर यांचा सगळा अरोमा या खिरीमध्ये उतरतो. दहा मिनिटानंतर झाकण काढायचे, पळीच्या साहाय्यानं खीर व्यवस्थित हलवून घ्यायची. पाहताय ना तुम्ही, आपली खीर पहिल्यापेक्षा आता घट्ट झाली. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी म्हणजेच मूठभर खोवलेला नारळ घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. खास करून पितृपक्षामध्ये जी तांदळाची खीर केली जाते ना त्यामध्ये ओल्या नारळाचा वापर हमखास करतात, परंतु जर तुम्हाला ओल्या नारळाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही नाही केला तरी काहीच हरकत नाही. हे पहा, आपल्या खिरीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आली आहे. आत्ता तुम्हाला ही खीर जरी थोडीशी पातळ वाटत असली ना तरी थोडी कोमट झाल्यानंतर ती आणखीन खूप सारी घट्ट होणार आहे. आपली पितृपक्ष विशेष तांदळाची खीर तयार झाली आहे. तयार झालेल्या या खिरीवर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर तयार झालेल्या खिरीपैकी थोडीशी खीर आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. पाहताना तुम्ही खीर थोडीशी कोमट झाली तरी किती घट्ट वाटते. प्रत्यक्ष नैवेद्याच्या पानामध्ये खीर येईपर्यंत आणखीन थोडी कोमट होते आणि ती आणखीन घट्ट होते. काही जण खूप घट्ट अशी शिऱ्यासारखी लापशीसारखी खीर तयार करतात. मला इतकी घट्ट खीर आवडत नाही. खिरीची कशी धार पडायला हवी, ड्रॉप ड्रॉप पडता कामा नयेत. सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली खीर आपण आता ड्रायफ्रूट्सचे काप आणि केशरच्या काड्याने सजवूया. हे पहा, आपली खीर आत्ताच इतकी घट्ट वाटते, आणखीन कोमट झाल्यानंतर ती आणखी घट्ट होणार आहे.
तळलेले ड्रायफ्रूट्स, वेलची, जायफळ पूड यांचा अरोमा घरभर पसरलेला आहे. आपली पारंपरिक पद्धतीची तांदळाची खीर तयार झाली आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारची म्हणजे रबडी खीर, कॅरमल खीर कशी करायची ते पाहूया. कॅरमल खीर म्हणजेच रबडी खीर करण्यासाठी इथे आपल्याला पाववाटी आंबेमोहर तांदूळ घ्यायचा आहे. आंबेमोहर तांदळाला सुगंध तर छान असतो, शिवाय स्टार्चही छान असतो, त्यामुळे आपली खीर खूप छान मिळून येते. आता आपल्याला दहा बदाम पाच काजू घ्यायचे आहेत आणि हे दहा बदाम आणि पाच काजू आपल्याला एका वाटीमध्ये पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तांदूळसुद्धा आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातील सगळं पाणी निथून काढायचे, नवीन पाणी घालायचे. बदाम, काजू आणि तांदूळ यावर झाकण ठेवायचे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला अर्धा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. हे पहा, अर्ध्या तासानंतर तांदूळ बोटांवर रगडले असता त्याचा चुरा होतोय, म्हणजे आपले तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. भिजलेल्या तांदळातलं पाणी निथून काढायचे, भिजलेल्या बदामाची साल काढून घ्यायची. एका वाटीमध्ये आपल्याला दोन चमचे पाणी घालायचे आणि त्यामध्ये दहा बारा केशर काड्या घालायच्यात आणि या केशर काड्या आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायच्यात. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचे. पॅन गरम झाले की त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे काप करायचे आणि ते यामध्ये घालायचे आणि मंद आचेवर हे काप आपल्याला फक्त मिनिटभर परतून घ्यायचे. ड्रायफ्रूटचे काप खमंग खरपूस तळून झालेत. आता आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि जे उरलेलं साजूक तूप आहे ना, या तुपामध्येच आपल्याला आपण निथून घेतलेले तांदूळ घालायचे आणि मंद आचेवर हे तांदूळ आपल्याला एकसारखे परतत राहायचे आणि हे तांदूळ आपल्याला बदामी रंग येईपर्यंत एकसारखे परतत राहायचे, म्हणजे तांदळाचा पांढरा शुभ्र रंग अगदी पूर्णपणे बदलायला हवा इतपत आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचे. आपण या अगोदरची खीर पाहिली त्यामध्ये आपण हे तांदूळ इतके परतले नव्हते. हे पहा, तांदूळ परतायला सुरुवात केल्यानंतर थोड्या वेळानं तो थोडा गोळा व्हायला लागेल, परंतु काळजीचं अजिबातच कारण नाही. जसजसं आपण तांदूळ परतत राहू तसतसा तो सुट्टा देखील व्हायला लागलेला आहे. हे पहा, आपला तांदूळ पूर्णपणे सुट्टा झाला आहे, कुरकुरीत झाला आहे, तांदळाला रंग देखील बदललेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला काढून घ्यायचा आहे. तांदूळ प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हे पहा, थंड झाल्यानंतर त्याचा आवाज कसा येतोय. पूर्णपणे थंड झालेले तांदूळ, भिजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि अर्धी वाटी पाणी आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि याची आपल्याला मिक्सरवर जाडसर अशी पेस्ट तयार करायची. खूप फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही, थोडीशी जाडसरच करायची आहे. हे पहा, आपली जाडसर अशी पेस्ट तयार झालेली आहे. हे पहा, आपल्या खिरीची सगळी तयारी झालेली आहे. आता आपण प्रत्यक्ष रबडी खीर म्हणजे कॅरमल खीर तयार करायला घेऊया. आता गॅसवर आपल्याला एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची. त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचे आणि मग एक लिटर दूध आपल्याला यामध्ये घालायचे आणि या दुधाला आपल्याला मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणायची आहे. अशा प्रकारे कढईमध्ये दोन चमचे पाणी घालून दूध गरम केलं ना तर आपलं दूध खाली लागत नाही आणि लोखंडाच्या कढईमुळे आपल्या दुधाला रंग तर छान येतोच, शिवाय आपली खीर आणखीन चविष्ट होते. या खिरीसाठी देखील आपल्याला म्हशीच्या म्हणजे फुल फॅट मिल्कचाच वापर करायचा आहे.
हे पहा, आपल्या दुधाला खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जो तांदूळ भिजत घातला होता ना त्यातला एक चमचा तांदूळ मी बाजूला काढून ठेवला होता, तो तांदूळ यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हे दूध आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं म्हणजे पळीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं एकसारखं हलवत राहायचं आहे. आपला तांदूळ तळाशी जाऊन बसलेला आहे. जसजसा तो शिजेल ना तसतसा तो वर तरंगायला सुरुवात होईल. अगदी दोन तीन मिनिटांमध्येच हा तांदूळ वर तरंगायला सुरुवात झाली आहे आणि बोटाने दाबला असता तो दबला जातो, याचा अर्थ आपला तांदूळ नव्वद टक्के शिजला आहे. हे पहा, आपलं दूध दहा मिनिटं एकसारखं उकळत राहिल्यानं थोडंसं आटलेलं आहे. आता आपण जी तांदूळ, काजू आणि बदाम यांची पेस्ट तयार केली होती ना ती यामध्ये घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता आपल्याला हे दूध चमच्याच्या साहाय्यानं हलवत हलवत दहा मिनिटं एकसारखं उकळत ठेवायचं आहे. दूध एकसारखं उकळत राहिल्यानंतर ते थोडंसं आटतं आणि मग आटल्यानंतर कढईच्या कडांना लागतं. हे कडांना लागलेलं दूध देखील आपल्याला सोडवत जायचं आहे आणि दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. आता आपण जे पाण्यामध्ये केशर कड्या भिजत घातल्या होत्या ना ते पाणी यामध्ये घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण एक लिटर दुधाचा वापर केला होता, त्यातलं जवळपास पाव लिटर दूध आटलंय आणि आपले दूध आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता एक वाटी साखर घ्यायची, साखर दुधामध्ये घालायची, परंतु पूर्ण साखर आपल्याला घालायची नाही आहे. चार चमचे साखर आपल्याला बाजूला काढून ठेवायची. ही साखर आपल्याला या दुधामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स करून झाल्यानंतर हे दूध आपल्याला असंच एका बाजूला उकळत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूच्या शेगडीवर आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही साखर घालायची.
तोपर्यंत एका बाजूला दुसऱ्या शेगडीवर आपण हे पाहिजे साखर बाजूला काढून घेतली होती ती एका गरम पॅनमध्ये घालायची आहे आणि एकसारखी मंद आचेवर हलवत राहायची आहे, ती विरघळवून घ्यायची आहे. पाचच मिनिटात ही साखर गरम होऊन तिचे खडे तयार व्हायला लागतील आणि मग हे खडे विरघळून पातळ साखर सिरप तयार होईल आणि तिला कॅरेमलसारखा डार्क ब्राऊन असा रंग येईल. ताबडतोब गॅस बंद करायचा आणि गरमागरम हे साखर सिरप आपण खिरीमध्ये घालायचं आहे. हे सिरप खिरीमध्ये घातल्याबरोबर ही खीर उफाळून वर येईल, परंतु काळजी करू नका, चमच्याच्या साहाय्यानं हे सिरप खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आत्ताच गॅससुद्धा बंद करू शकता. अशा प्रकारचं सिरप खिरीमध्ये घातल्यानंतर खिरीला रंग तर छान येतो, शिवाय चवही छान लागते.
पाहताय ना तुम्ही, साखरेचं सिरप म्हणजे साखर कॅरेमल यामध्ये घातल्यानंतर दुधाचा रंग कसा बदलला आहे, अगदी खव्यासारखा रंग आलाय.
साखर सिरप खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालूया आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये आपण अर्धा टीस्पून वेलची जायफळ पूड घालायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. वेलची जायफळ पूड यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ही खीर आपल्याला पाच मिनिटं मंद आचेवर अशीच उकळवत ठेवायची आहे. कढईला लागलेलं खिरीचं म्हणजे दुधाचं घट्ट मिश्रण आपण चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं सोडवून घ्यायचं आहे. हे पहा, आपली खीर किती घट्ट दाटसर झाली आहे. थोडीशी कोमट झाल्यावर ती आणखीन घट्ट होणार आहे.
आपली पितृपक्ष विशेष गोड सुमधुर सुवासिक कॅरमल खीर म्हणजेच रबडी खीर तयार झाली आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि पंधरा मिनटं ही खीर आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना खीर कोमट झाल्यानंतर कशी घट्ट झाली आहे आणि रंग आलाय की नाही एकदम बासुंदीसारखा म्हणजेच रबडीसारखा.
आणि हे पहा, या खिरीमध्ये आपल्याला अख्खे शिजलेले तांदूळ देखील दिसत आहेत. हे तांदूळ आपल्याला खीर पिताना खूप छान लागतात. आपण ही खीर लोखंडी कढईमध्ये केल्यानं तिचा रंग तर छान आलाच आहे, शिवाय ती आणखीन पौष्टिकही झाली आहे. तयार झालेल्या खिरीपैकी थोडीशी खीर आपण एका सर्विंग बोलमध्ये काढूया, ड्रायफ्रुट्सनं सजवूया. पाहताय ना तुम्ही आपल्या खिरीला कन्सिस्टन्सी किती मस्त आली आहे, ते अगदी परफेक्ट. आणि महत्त्वाचं म्हणजे ही खीर नेहमीपेक्षा अगदी वेगळी आहे.
आपल्या दोन्ही प्रकारच्या गोड, सुमधुर, सुवासिक, पौष्टिक तांदळाच्या खिरी तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये अशा प्रकारे तांदळाची पारंपरिक खीर आणि नेहमीपेक्षा वेगळी अशी तांदळाची कॅरमल खीर म्हणजे रबडी खीर तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आता हाईपचं बटनही मिळालं आहे, त्यामुळे हाईपच्या बटनावर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.